नमस्कार, आपल्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आता उन्हाळा सुरू झाला आहे आणि बाजारात छान हिरव्यागार अशा कैऱ्या मिळत आहेत आणि कैरी म्हटलं की प्रत्येकाच्या तोंडाला पाणी सुटतं. आपल्याला प्रत्येकालाच लहानांपासून मोठ्यांपर्यंत कैरी ही खूप आवडते. तर आज आपण कैरीपासून अशीच आंबट गोड चवीची आगळी वेगळी अशी रेसिपी पाहणार आहोत. आणि आजच्या या आगळ्या वेगळ्या रेसिपीचं आपलं नाव आहे कैरी कांद्याचा कुचुंबरा. चला तर मग आता आपण आपल्या आजच्या या आगळ्या वेगळ्या रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी आता इथे मी एक मीडियम साईजची कैरी घेतली आहे. इथे तुम्ही 2 किंवा 3 कैऱ्यासुद्धा घेऊ शकतात. आणि ही कैरी मी स्वच्छ पाण्याने धुतली आहे आणि आता किसणीने छान किसून घेणार आहे. ही कैरी आपल्याला सालासकट किसून घ्यायची आहे आणि तुम्हाला जर साल नको असेल तर तुम्ही ते वरचं साल आधी काढून घ्या आणि त्यानंतर कैरी पूर्ण किसून घ्या. इथे मी कैरीचं साल हे काढलेलं नाही, कारण कैरी ही सालासकट खाल्लेलीच चांगली असते आणि चवीलासुद्धा छान लागते. तर या पद्धतीने संपूर्ण कैरी ही मी छान किसून घेतली आहे. कैरी किसून झाल्यानंतर आता आपल्याला त्यामध्ये कांदासुद्धा किसून घ्यायचा आहे किसणीनेच. तर इथे मी एका कैरीसाठी 2 कांदे हे किसणीने किसून घेतले आहे. आता इथे आपले 2 कांदे हे किसणीने मी छान किसून घेतले आहे आणि त्यामध्ये 1 वाटी छान बारीक चिरलेली कोथिंबीर ही मी टाकून घेत आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर टाकल्यानंतर त्यामध्ये काही आता आपल्याला मसाले टाकायचे आहे. तर यामध्ये आता मी 1 चमचा लाल तिखट हे टाकून घेत आहे आणि त्यानंतर एक पाव चमचा आपल्याला हळद घालायची आहे. त्याचप्रमाणे 1 चमचा आपल्याला धणे पावडर टाकायचा आहे आणि एक अर्धा चमचा आपल्याला चाट मसाला टाकायचा आहे. तसंच आपल्याला चवीनुसार मीठसुद्धा टाकायचं आहे. आणि त्यानंतर आता इथे मी अर्धी वाटी बारीक चिरलेला गूळ हा टाकून घेतला आहे. एका कैरीसाठी मी इथे साधारण अर्धी वाटी गूळ हा वापरला आहे. गूळ हा तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त टाकू शकतात. गुळाचं प्रमाण हे तुमची कैरी किती आंबट आहे त्यावर अवलंबून आहे आणि जर तुम्हाला जास्त आंबट खायला आवडत असेल तर तुम्ही गूळ हा कमी टाकला तरीसुद्धा चालेल. त्यानंतर हे सगळे पदार्थ आपल्याला छान मिक्स करून घ्यायचे आहेत. हे सगळे पदार्थ मिक्स करताना मी ते छान आधी हाताने मिक्स केले आहे आणि त्यानंतर पुन्हा चमच्याने मिक्स केले आहेत. यामध्ये आपण जो गूळ टाकला आहे तो गूळ हा कांदा आणि कैरी यांना जे पाणी सुटतं त्याच्याने आपोआप आपण जो गूळ टाकला आहे तो मेल्ट होतो आणि या पदार्थाची चवही अप्रतिम लागते. जेव्हा हा गूळ या पदार्थांमध्ये पूर्णपणे मेल्ट होईल तेव्हा या पदार्थाची आंबट गोड तिखट अशी चव ही अतिशय अप्रतिम अशी लागते. लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच आवडणारी अशी ही रेसिपी आहे. तुम्हीसुद्धा घरी नक्की करून बघा, तुम्हाला सगळ्यांना ही रेसिपी नक्कीच आवडेल.
आणि उन्हाळ्यामध्ये भाज्यासुद्धा आपल्याला खाव्याशा वाटत नाहीत, तेव्हा आपण या पद्धतीने कैरी आणि कांद्याचा कुचुंबरा करून तो पराठ्यासोबत खाऊ शकतो, पोळीसोबतसुद्धा खाऊ शकतो किंवा वरण भातासोबतसुद्धा खाऊ शकतात किंवा खिचडीसोबत तोंडी लावण्याचा पदार्थ म्हणून सुद्धा खाऊ शकतात. आणि हा कैरी कांद्याचा कुचुंबरा तुम्ही काचेच्या बरणीमध्ये काढून 3 ते 4 दिवस फ्रीजमध्ये आरामात स्टोअर करून ठेवू शकतात. फ्रीजमध्ये हा पदार्थ 2-3 दिवस आरामात टिकतो. तुम्हीसुद्धा अशी ही कैरी कांद्याची आगळी वेगळी आंबट गोड चवीची रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला सुद्धा ही रेसिपी नक्कीच आवडेल. माझ्या या रेसिपीला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर जरूर करा आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.